Hello friends, welcome to my channel AKR Tutorials. आज आपण पाहणार आहोत वर्ग 8वी साठी जी काही एक्झाम असते NMMS म्हणजे National Merit cum Means Scheme, एक राष्ट्रीय आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही योजना आहे. त्या योजनेबद्दलची, त्या परीक्षेबद्दलच आज एक हायलाइट माहिती. त्यामध्ये डिटेल जर बघितलं तर आपण बरीच माहिती आहे, जसं शाळा नोंदणी कशी करावी, शाळा लॉग इन कशी करावी, त्यानंतर त्यामध्ये जाऊन फॉर्म कसा भरावा, पण या अगोदर कशासाठी फॉर्म भरावा ही माहिती आपण आज बघणार आहोत. आणि त्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर मुलांसाठी काय फायदा होणार आहे, कशा पद्धतीने आर्थिक आपल्याला मदत मिळणार आहे ती माहिती, तसेच यामध्ये सिलेबस काय असणार आहे, म्हणजे मुलांची थोडीशी तयारी, मानसिकता व्हावी फॉर्म भरण्यासाठी, फॉर्म भरण्यासंदर्भात, यासाठी सिलेबस काय असतो किंवा पाठ्यक्रम कुठला असतो याबद्दल सुद्धा आपण आज माहिती बघणार आहोत. डिटेल सिलेबस झूमिंग मध्ये जर आपण त्या विषयासंदर्भात गेलो तर आपण ते नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर समजा आपल्याला मॅट मध्ये समजा एक विषय आहे आपला MAT, that is mental ability test, त्यातील झूम मध्ये घटक म्हणजे सगळे डिटेल घटक काय आहेत ते आपल्याला वन बाय वन एकेका नंतरच्या टॉपिक मध्ये बघता येईल. पण एक हायलाइट माहिती आज आपण बघणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला आपण पाहू की नेमकं या परीक्षेचं उद्दिष्ट काय आहे. जसं सुरुवातीला आपण या ठिकाणी एक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे एक प्रपत्र निघतं दरवर्षी आणि या प्रपत्राच्या माध्यमातून सुरुवातीला काही माहिती असते आणि आता प्रसिद्धी निवेदन असतं की नेमकं ही योजना कशा पद्धतीची असते. सन 2007-8 पासून इयत्ता 8वीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने त्यांना आर्थिक सहाय्य करावे. त्यानुसार विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे म्हणजे 12वी पर्यंतचे शिक्षण हे पूर्ण व्हावे, हे या संदर्भात या ठिकाणी थोडीशी माहिती दिलेली आहे की कोणाला मदत मिळेल आणि कशा पद्धतीने मिळेल. मग आता यामध्ये कुठले मुलं किंवा कुठल्या प्रकारचे पालक आपल्या पाल्यांसाठी अर्ज करू शकतात, तर ज्या पालकाचं उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी आहे. ठीक आहे, आणखी क्रायटेरिया आहे त्याला खाली, पण सुरुवातीला उत्पन्नाचा क्रायटेरिया सगळ्यात महत्वाचा आहे, कारण जे आर्थिक दुर्बल आहेत त्यांनाच ही मदत मिळते. अर्ज भरण्याची पद्धत ही 9/11 पासून सुरू झाली या वर्षीची, आणि त्यामध्ये तारखांमध्ये बऱ्याच वेळा बदल झाला, दोनदा बदल झालेला आहे. तो बदल कशा पद्धतीने आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, पात्रता काय असेल या ठिकाणी आपल्याला पात्रतामध्ये सुरुवातीला महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज संस्थेतील इयत्ता 8वी मध्ये शिकत असलेल्या खाली आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येते. ठीक आहे, साधारणतः ही पात्रता आहे. आणखी खाली उत्पन्नाबद्दल एक अट आपल्याला माहीत झालेली आहे, 1.5 लाखापर्यंत लागतं. त्याच्यानंतर विद्यार्थी 7वीमध्ये 55% आणि कॅटेगरी SC आणि ST असेल तर 50% गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा 7व्या वर्गात. त्यानंतर कुठला विद्यार्थी याला अपात्र असणार आहे, तर जो विद्यार्थी प्रायव्हेट शाळेत फीस देऊन शिकतो, विना अनुदानित शाळेत शिकतो, त्याला हे फॉर्म भरता येत नाही. केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी जे ऑलरेडीच त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले असतील. त्यानंतर जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी ऑलरेडीच ते गुणवत्तापूर्ण विद्यार्थी आहेत. शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी असतील त्यांना याचा लाभ मिळत नाही. आणि सैनिकी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना लाभ मिळत नाही. ठीक आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांची निवड कशी होते? विद्यार्थ्यांची निवड लेखी परीक्षेमधून करण्यात येईल आणि संबंधित लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे राज्य किंवा राज्याने निश्चित केलेल्या एक मागासवर्गीयांसाठीच्या आरक्षणानुसार विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. म्हणजे कॅटेगरी वाईज OBC ला काहीतरी रँक असतो, SC ला काहीतरी रँक असतो, ओपनला एक रँक असतो, SC ला एक रँक असतो. तर परीक्षेचे वेळापत्रक यावर्षी मी थोडंसं हायलाइट करतो याला. यावर्षी दिनांक 14 मार्च 2021 रोजी एक्झाम आहे आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा होणार आहे. आणि ही वेळापत्रक आपल्याला अशा पद्धतीनं एक वेळ दिलेली आहे खाली की किती वाजता काय कुठला पेपर असणार आहे. तर अनुक्रमांक 1 मध्ये विषयाचं नाव आहे आपल्या, जसं मी मगाशी बोललो मॅट, बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट. या ठिकाणी बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट मॅट, एकूण 90 गुण असतात आणि 90 प्रश्न असतात यामध्ये. ठीक आहे. कालावधी असतो याला 1.5 तास सोडवण्यासाठी आणि वेळ जो आहे त्याची सकाळी 10:30 ते, कालावधी आणि वेळेचा फरक आहे. कालावधी म्हणजे त्याला मिळणारा वेळ आणि किती वाजता सुरू होतो हे झालं टायमिंग, 10:30 ते 12 पर्यंत. ठीक आहे. त्यामध्ये एकत्रित पात्रता गुण लागतो आपल्याला 40% दोन्ही विषयामुळे. दुसरा एक विषय असतो शालेय क्षमता चाचणी, scholastic aptitude test, that is SAT. याच्यामध्ये 90 मार्क असतात. पण हे 90 मार्क कशा कशा संदर्भात आहेत, कसे डिस्ट्रीब्युट केले आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. 1.5 तास असतो याला सुद्धा, म्हणजे जवळपास 1:30 वाजतापासून सुरू होते पेपर तो 3 वाजेपर्यंत, मधात 1 तासाचा गॅप असतो. जे मुलं दिव्यांग आहेत अशांसाठी थोडासा वेळ जास्त दिलेला असतो. तो वेळ या पद्धतीने आपण समजून घेऊ इथे खाली. ठीक आहे. परीक्षेसाठी विषय, सदर परीक्षेसाठी 2 विषय असतील. जसं आपण एक विषय बघितला, एक बौद्धिक क्षमता चाचणी मॅट, ठीक आहे. शालेय क्षमता चाचणीमध्ये सॅट मध्ये काय काय असतं बघा. तर सॅट मध्ये या ठिकाणी सुरुवातीला जो विज्ञान विषय असतो, विज्ञान विषयाचे तुम्हाला या ठिकाणी 35 गुण असतात.
त्यानंतर सामाजिक शास्त्र, इतिहास आणि भूगोल याचे 35 गुण असतात, 35 प्रश्न असतात आणि गणिताचे एकूण 20 प्रश्न आणि 20 त्या ठिकाणी गुण असतात. असे तीन विषय मिळून ही शालेय क्षमता चाचणी हा विषय तयार झाला, ज्याला सॅट म्हटलेला आहे. एकूण याचे सुद्धा 90 प्रश्न आहेत. या उपविषयावर गुणांची विभागणी खालीलप्रमाणे दिली आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. सामान्य विज्ञान 35 गुणामध्ये भौतिक 11, रसायन 11 आणि जीवशास्त्र 13. सामाजिक मध्ये सुद्धा 35 पैकी इतिहासला 15, नागरिकशास्त्राला 5 आणि भूगोलाला 15 आणि गणिताचे टोटल एकूण 20 गुण आहेत. त्यामध्ये आता कुठल्याही माध्यमाचा आपल्याला या ठिकाणी अर्ज करता येतो. प्रश्नपत्रिका मराठी, इंग्रजी, गुजराती सगळ्या भाषेत आहे. आपण महाराष्ट्रीयन असल्यामुळे मराठी भाषेत करू. काही मुलं सेमीला असतात ते इंग्लिशमध्ये करतात. आणि जर आपल्याला या विषयाचा आणखीन डिटेलमध्ये, कुठल्या विषयाचा, जे विषय आपल्याला जसं विज्ञान असेल किंवा गणित असेल, या विषयाचे डिटेल पाठ्यक्रम काय आहे हे आपल्याला पुढच्या सेपरेटली व्हिडिओज मध्ये समजून घेता येईल. आशा करतो की आपल्याला हा सगळा व्हिडिओ समजला असेल आणि यामधून आपल्याला कशा पद्धतीने अर्ज करायचा किंवा अर्ज कोणी करायचा आणि कशासाठी करायचा याबद्दल माहिती मिळाली असेल. आता शाळा नोंदणी कशी करायची, अर्ज कसा करायचा आणि प्रत्येक विषयाचा सिलेबस डिटेल याच्याबद्दल आपण आणखी छोट्या छोट्या टॉपिकवर एक 5-5 मिनिटाचे व्हिडिओज आपण टाकत राहू, ते आपण पाहत राहा. आपल्याला व्हिडिओच्या अपडेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फोनच्या युट्यूब नोटिफिकेशन मध्ये मिळून जाईल. ओके, धन्यवाद.